नमस्कार मित्रांनो, Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया गुढीपाडवाविषयी माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 30 मार्च रविवारी आहे गुढीपाडवा, म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाची या दिवशी सुरुवात होत असते. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केल्यामुळे त्यांच्या आपल्याला आपल्या जीवनामध्ये नक्की फायदा होतो की ज्यामुळे जीवनातल्या सगळ्या अडचणी, समस्या, दुःख जे आहे ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होत असते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचे, सुखसमृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. आणि बघा, या दिवशी आपल्याला काही चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. घरांमध्ये तुम्हाला काही अशा वस्तू तुमच्या घरातून बाहेर काढायच्या आहे की जेणेकरून या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणार जे वर्ष आहे ते तुम्हाला आनंदाचं, सुखसमृद्धीचं जाईल. कारण घरातल्या अशा काही वस्तू असतात की ज्यांमध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता जी आहे ती खूप जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे काय होतं की आपल्या घरांवर संकट येतात. आपण खूप सेवा करतो, सगळं अगदी आपलं वाटणं वागणं चांगलं असतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, पण आपल्याला कळत नाही की आपल्यावर सारखे दुःख संकट का येतात, सुखाचे दिवस आपल्याला का बघायला मिळत नाही. कारण या काही गोष्टी आहेत या आपल्याला पहिले घराच्या बाहेर काढायच्या आहे की जेणेकरून मग घरांमध्ये आपल्याला आनंदाचे सुखाचे दिवस येतील. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक छोटा मोठा सण किंवा अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, त्यावेळेस आपल्याला आपलं घर स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच देवी देवतांचा, माता लक्ष्मीचा वास असतो. मग नाहीतर मग तुमचा देवरा अगदी धुळाकात पडलेला आहे, सगळीकडे घरांमध्ये धूळ आहे, तुम्ही दोन दोन तास पारायण करताय, सेवा करताय, त्याला काहीही अर्थ नाही आहे. तुमचं घर किती स्वच्छ आहे, घरांमध्ये किती टापटीपणा, व्यवस्थितपणा आहे ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण स्वच्छतेच्या ठिकाणीच माता लक्ष्मी असते, अस्वच्छतेच्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. तर त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तू ज्या आहेत त्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा, मी बऱ्याचशा शुभ सणांच्या आधी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत असते, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आपल्याला वाटतं की काय होतं त्यामुळे काही काही होणार नाही, पण होतं. त्या गोष्टींचा परिणाम जो आहे आपल्यावर होत असतो. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू जी आहे त्या नात्यांमध्ये त्यांमध्ये तिची एक स्वतःची अशी ऊर्जा असते आणि त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्यामध्ये होत असतो.
म्हणून गुढीपाडवा येण्याच्या आधी, नवीन वर्ष सुरू होण्याआधी तुम्हाला मी काही गोष्टी सांगते, त्या घरांमध्ये असतील तर न विसरता त्या बाहेर काढायच्या आहेत, कारण या वस्तूंमुळे त्यांचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. आपल्या घरांमध्ये दारिद्र्य येतं, गरिबी येते. आता या कोणत्या वस्तू आहेत तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, घरांमध्ये जाळजळमट जे आहे ते आपल्याला स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर घरांमध्ये तुटकं फुटकं भंगार सामान उगाच वर्षानुवर्षे घरांमध्ये पडलेली आहे आणि तुम्ही ती वापरत नाही आहे आणि त्या ठिकाणी निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणामध्ये तयार होते आणि मग अशी जागा जी आहे ती स्वच्छ करायला पण नंतर आपल्याला खूप जीवावर येतं आणि त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. म्हणून भंगार तुटकं फुटकं सामान जे आहे ते पहिले आपल्याला बाहेर काढायचं आहे. त्यानंतर बघा, घरांमध्ये लिमिटेड भांडे ठेवा, पण स्टीलचे तुटलेले ताटल्या म्हणजे चीर पडलेले भांडे वगैरे असं आपल्याला जमा करून ठेवायचं नाही आहे. चिरलेले फुटके तुटके डबे जे आहे ते वापरू नये, त्यामुळे दारिद्र्य. आणि त्यानंतर खिडक्या वगैरे जे आहे, फॅन वगैरे आहे त्याची धूळ वगैरे तुम्ही स्वच्छ करा. रद्दी जी आहे ती वेळोवेळी काढत जा. जे कपडे चांगले आहेत, वापरण्यायोग्य आहेत ते कोणाला तरी स्वच्छ धुवून द्या. आपले कपडे देताना नेहमी आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर फाटलेले वगैरे असतील तर ते तुम्ही टाकून घ्या, पण ते घरांमध्ये नका ठेवू, त्यामुळे घरांमध्ये दारिद्र्य येतं. चप्पल बूट तर सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्या घरांमध्ये इड्यापिड्या आणत असतात. फुटके तुटके तुटलेले फाटलेले चप्पल बूट जे आहे ते तुम्ही टाकून घ्या. वापरणे योग्य असतील, वापरायचे नसतील ते कोणाला तरी तुम्ही देऊन घ्या. पण घरांमध्ये अगदी खूप 15-15 20 चप्पलेचे जोडे पडलेले असतात, हे अतिशय वाईट आहे. यामुळे घरांमध्ये ना खूप निगेटिव्हिटी असते आणि त्याचा आपल्यावर वाईट परिणाम होत असतो. इलेक्ट्रॉनिक वस्तू, घड्याळ, इस्त्री हे बंद पडलेले घरांमध्ये घड्याळ जे आहे बंद पडलेले कधीही ठेवू नये. तुम्ही दुरुस्त करून वापरा, नाही वापरायचे कुणाला तरी देऊन घ्या. खराब झालं आहे ते तुम्ही टाकून द्या, पण घरांमध्ये ते ठेवू नका. बघा, या सगळ्या गोष्टींना या खूप आपल्या जीवनावर त्याचा परिणाम होत असतो. चांगल्या वाईट माता लक्ष्मी जी आहे ती चांगल्या गोष्टींकडे आकर्षित होते. घाणेरडेपणा, अस्वच्छपणा तेथे कधीही माता लक्ष्मी वास करत नाही. मग त्या घरांमध्ये बघा आजारपण वगैरे या गोष्टी वाढायला लागतात. म्हणून नक्की लक्षात ठेवा. मग आपण बघतो बघा की मी सगळं करते, एवढं करते तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतं. यासोबतच बघा, बऱ्याचशा मी तुम्हाला या आधी पण याबद्दलची माहिती दिली होती की घरांमध्ये बघा आपण किचनमध्ये बऱ्याचशा वस्तू असतात की समजा चटणी, लोणचे वगैरे याला बुरशी वगैरे आलेली असते, तर यासुद्धा गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. कारण बघा, नवीन वर्षाला सुरुवात होते गुढीपाडवापासून. आणि मग या गोष्टी जर आपल्या घरांमध्ये असेल तर तसंच मग वर्षानुवर्ष चालत जातं आणि मग आपणच विचार करतो की माझ्यावरचे हे दिवस कधी संपतील, कधीच मागच्या वर्षी पण माझी स्थिती तीच होती, आता पण तीच आहे. कारण आपण या काही गोष्टी ना त्या बदलतच नाही. वेळोवेळी आपण या गोष्टींची काळजी घेतली तर 100% आपल्यावर चांगले दिवस येतात. आता आहे त्यापेक्षा चांगले दिवस येतात. या गोष्टी बघायला गेल्या तर आपल्याला छोट्या छोट्या वाटतात. आपण बघा कधी कधी घरांमध्ये बघतो की विनाकारण काही काही छोट्या गोष्टींवरून घरांमध्ये भांडण तंटे वादावाद वगैरे होत असतात. तर याच काही गोष्टींमध्ये निगेटिव्हिटी असते तर त्याचा आपल्याला जीवनावर परिणाम होत असतो. तुम्ही नक्की या गोष्टींची काळजी घ्या. त्यानंतर खंडित पडलेले देव जे आहेत ते पूजू नये. तुटक्या फुटक्या फ्रेम असतील देवांच्या त्या तुम्ही विसर्जित करा. देवाचं काही खंडित मूर्ती असेल तर ते तुम्ही देऊन द्या. पैशांमध्ये देवच तुम्ही विकत घ्या, इतर गोष्टी घेऊ नका. देवारात तर अजिबात तुम्ही गर्दी करायची नाही. काही देवारांच्या आजूबाजूला अतिशय अनवॉन्टेड काही सामान वगैरे ठेवले असं अजिबात करू नका. बघा, नवीन वर्ष येतं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे नवीन वर्ष हे सुरू होण्याआधी आपल्याला या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. गोष्टी जर तुम्ही घराबाहेर काढल्या तर मग गुढीपाडव्यापासून छान आपल्याला नवीन सुरुवात करून मग येणार जे वर्ष आहे ते अगदी आपल्याला भरभराटीचं जाईल. आणि प्रत्येकाला आनंद पाहिजे असतो, तर त्यासाठी आपल्याला काही कष्ट पहिले पहिले करायचे आहेत, कारण नक्कीच आपल्याला कष्टाचा मोबदला आपल्याला मिळेल. तर बघा, गुढीपाडव्याच्या येण्याआधी या काही वस्तू आहे आपल्याला घराबाहेर काढायच्या होत्या, त्या कुठल्या आहे, त्याचा काय परिणाम होतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.